नमस्कार मित्रांनो, आपली रेशीमची बॅच सुरू झालेली आहे आणि आज आपल्या शेडवरचा आळ्यांचा दुसरा दिवस आहे. आपण बघा किती स्मॉल छोट्या रेशीम आळ्या आणलेल्या आहेत. या छोट्या रेशीम आळ्या ज्या आहेत या आळ्याच खूप मोठ्या अशा बोटा एवढ्याल्या होतात वीस दिवसामध्ये. तेव्हा या आळ्यांच्या पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या कोश काढेपर्यंतच्या अंदाजे पंचवीस दिवसापर्यंत सगळे व्हिडिओ आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहोत. तेव्हा तुम्हाला जर इंटरेस्टिंग अशी या रेशीम किड्यांची जर्नी पाहायची असेल, त्यांचा जीवन प्रवास बघायचा असेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला रेशीम शेतीबद्दल काय माहिती आहे? हे रेशीम किडे तुम्ही बघितले आहेत का? यांची आपण जे रेशमी कापड वापरतो, रेशीम धागा ज्याला म्हणतात, तो रेशीम धाग्याचे जे कापड वापरता त्या रेशीम धागा कसा तयार होतो याविषयी आणि ते जे सिल्क ककून आहेत, रेशीम कोश ते कसे बांधतात या सर्वांची संपूर्ण डिटेल माहिती आपण प्रत्येक दिवसाला एक व्हिडिओ टाकून देणार आहोत. तेव्हा हा आपला रेशीम उद्योग, हे आपलं शेड, सध्या आपण आळ्या रेशीमच्या ज्या आहेत त्या खूप छोट्या, अगदी स्मॉल साईज आहे त्यांची, त्यामुळे हे दोनच रॅक सध्या त्यांना लागतात. या दोन रॅकवरून नंतर जसं जशी त्यांची साईज वाढत जाईल तशी तशी आपण रॅकची संख्या वाढवतो, त्यांना त्यांचा विस्तार करतो, त्यांना दुसऱ्या रॅकवर टाकत असतो. त्यांना रेशीम आळ्या ज्या सुरुवातीला असतात, सुरुवातीचे सहा ते सात दिवस त्यांना अगदी एक एक पान असं छोटे छोटे कोवळे कोवळी पानं तोडून टाकावी लागत असतात. ती कोवळी कोवळी पानं आपण ही ट्रे भरून आणलेली आहेत आणि या ट्रेमधून छोटे छोटे एक एक पान आपण असं या रेशीम आळ्याला आता टाकत आहोत. तर रोजची आपण त्यांना अंदाजे दोन तीन वेळेस पाला टाकावा लागतो, जसा पाला संपला तसा. हे बघा, आता काही जागेवर पाला राहिला नाही, मग अशा ठिकाणी आपण काय करतो, ही छोटी छोटी कोवळी कोवळी पानं जी आहेत ती तोडून दिवसातून दोन तीन वेळेस टाकत असतो. सुरुवातीला अगदी खूप कमी पाला लागतो त्यांना, किलोमध्ये पाला खातात सुरुवातीला. नंतर जसजशी त्यांची साईज वाढत जाते मग तसा खूप पाला जास्त त्यांना लागत जातो.
तर मित्रांनो, तुम्हीला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि अजून काय रेशीम शेतीबद्दल तुम्हाला माहिती हवी आहे, कमेंट करून विचारा, मी नक्कीच त्याचं उत्तर देईल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला रेशीम शेतीबद्दलचा. माझ्याकडे अजून बायोफ्लॉक फिश टँक मत्स्यपालन उद्योग पण आहे, त्या उद्योगावर आधारित पण आपण व्हिडिओ तयार करणार आहोत. परंतु सध्या आपली ही रेशीमची बॅच सुरू आहे, त्यामुळे त्याचे व्हिडिओ आपण हे झाल्यावर त्याचे व्हिडिओ टाकणार आहोत. चार पाच दिवसांनी बघूत आपण त्याचे व्हिडिओही सुरुवात करून टाकू या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा जे कोणी नवीन आपले प्रेक्षक असतील, बघणारे असतील, त्यांनी आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि ज्यांना रेशीम शेतीबद्दल काही माहिती नाही आहे अशा तुमच्या मित्राला रेशीम शेतीबद्दल माहिती होण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. तेव्हा आजच्या या व्हिडिओमध्ये थांबूया इथेच. धन्यवाद. जय भारत, जय किसान, जय जवान, जय किसान. Thank you.